Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक आणि महसूल सहाय्यक यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे. म्हणजे आता ग्रुप सी मेन्स दोन हजार तेवीस आपण तर प्रत्येक जण म्हणतोय की लिपिक टंकलेखक, परंतु महसूल सहाय्यक काय? म्हणजे बऱ्याच उमेदवारांना की महसूल सहाय्यक व्हायचं आहे, मग ह्यातला नेमका फरक काय आहे? ही दोन्ही पदं एकच आहेत का वेगळी आहेत? त्यांचं वेतन वेगळं आहे का? प्रमोशनच्या काय वेगळ्या संधी आहेत का? तर आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पाहणार आहे. आणि यानंतर आपण महसूल सहाय्यक या पदाचं प्रमोशन, कामाचं स्वरूप, त्याचबरोबर हा महसूल विभागच का निवडावा आणि त्याचा पसंतीक्रम कोणता असला पाहिजे याबद्दल एक संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यालयातला एक आढावा घेणार आहे आणि त्यानुसार एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून सगळ्यात जास्त पसंती उमेदवारांची वेगवेगळ्या विभागातल्या कोणत्या विभागाला असली पाहिजे त्या अनुषंगाने हा व्हिडिओ तयार करणार आहे आपण. त्यासाठी तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आजचा हा आपला व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा तो व्हिडिओ मिस होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या जाहिराती बघता त्यामध्ये आता नगरपालिकेच्या किंवा इतर विभागांच्या परीक्षेचा अर्ज सादर करत असताना आपण पद बघतो कोणती कोणती आहेत, तर त्यामध्ये आपल्याला कनिष्ठ लिपिक असं पण दिसतं, ज्युनियर क्लर्क असं दिसतं, काही ठिकाणी लिपिकच असं लिहिलेलं असतं, काही ठिकाणी लिपिक टंकलेखक लिहिलेलं असतं. पूर्वी लिपिक आणि टंकलेखक हा वेगवेगळा होता, म्हणजे ही दोन व्यक्ती ही दोन कामं वेगवेगळी सांभाळत होती. तर त्यामध्ये कसं होतं की तुम्ही पाहिलं असेल की लिपिकाचं काम हे वेगळं आहे आणि टंकलेखक याचं काम हे वेगळं होतं. पूर्वी टंकलेखक म्हणजे मंत्रालयामध्ये असं सांगितलं जातं की पूर्वी आता मंत्रालयातून एवढ्या मोठे कामकाज चालतं राज्य शासनाचं आणि अं, वेगवेगळे शासन निर्णय वगैरे टाईप करायला लागायचे पूर्वी, आणि तेव्हा कम्प्युटरचा काळ नव्हता. त्या काळात त्या सगळ्या मॅन्युअली मशीनवर सगळं टायपिंग करावं लागत होतं. तर सर्व विभागाला एक स्पेशल काही टंकलेखक असायचे की त्यांनी फक्त तेवढं टायपिंग करणंच दिवसभर काम करायचं आणि त्यामध्ये किती ॲक्युरसीचा भाग असेल हा विचार करू शकता. म्हणजे ज्यावेळेस टंकलेखक म्हणून तुम्ही काम करणार होता तेव्हा मॅन्युअली मशीनवर काम करायचं होतं आणि तुमच्याकडे एक शासन निर्णय निर्गमित करायचा आहे, तर तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू होतोय. त्यावेळेस तो विविध कार्यालयांपर्यंत पोहोचतोय, नागरिकांपर्यंत पोहोचतोय. त्यावेळेस त्यात चुका असून चालणार नाही किंवा खाडाखुड असून चालणार नाही. तर कम्प्युटर म्हणल्यानंतर बॅकस्पेस घेता येतोय तुम्हाला, परंतु तेव्हा मॅन्युअली टायपिंग जी टायपरायटर मशीन होती तेव्हा ह्या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे ॲक्युरेसीला किती महत्व होतं हे लक्षात येईल तुम्हाला. म्हणूनच आता आयोगानं सुद्धा ॲक्युरेसीला महत्व दिलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष काम करत असताना तुमच्याकडे बॅकस्पेस असल्यामुळे तेवढासा परिणाम होत नाही. परंतु त्या काळातली सिच्युएशन पाहिली असता त्यावेळेस त्या माणसांचं किती कॉन्सन्ट्रेशन आणि ॲक्युरेसीला खूप महत्व होतं तेव्हा. तर लिपिक, पूर्वीचा लिपिक आणि टंकलेखक ही दोन वेगवेगळी व्यक्ती होत्या काम करणारी. म्हणजे टंकलेखक ह्यांनी फक्त टायपिंग करायचं मशीनवर आणि लिपिकांनी जे तुमचे नोंदवह्या आहेत, प्रकरण वह्या आहेत किंवा येणारी आवक जावक जी टपाल असतात त्यांच्या नोंदी घेणं किंवा काय, ह्या सगळ्या लिपिकांची कामं. आणि टंकलेखक म्हणजे फक्त टायपिंग करणं हे काम होतं पूर्वी. तर त्यानंतर कालांतरानं काय झालं की ही दोन्ही पदं जी आहेत ती मर्ज केली आणि ही एकाच व्यक्तीकडे दिली आणि त्यालाच पुन्हा लिपिक टंकलेखक असं म्हणायला लागले. लिपिक टंकलेखक, क्लर्क कम टायपिस्ट असं ह्याचं नाव झालेलं आहे. म्हणजे लिपिक वेगळा होता, टंकलेखक वेगळा होता आणि त्याचं मिळून आता लिपिक टंकलेखक झालेलं आहे. आणि या पदाला एस सिक्स या स्तरामध्ये ठेवून त्याची एकोणीस हजार नऊशे नऊशे एवढं त्याला बेसिक पे आहे, बेसिक पे आहे. मग जे महसूल सहाय्यक आहे, महसूल सहाय्यक हे नाव कसं आलं? सगळ्या कार्यालयामध्ये लिपिक टंकलेखक असेच होते, पण हे महसूल सहाय्यक हे नाव कसं आलं आणि याचं वेतन श्रेणी वेगळे आहे का, पगार वेगळा आहे का, कामाचं स्वरूप कसं आहे? तर संपूर्ण महाराष्ट्रातलं कामाचं स्वरूप थोडंफार तरी त्या व्यक्तीचं साम्य वाटत असलं तरी काही ठिकाणी काही संवर्गाकरता एक विशेष काम असतं. जसं की मंत्रालयातला कर्मचारी असेल किंवा विधिमंडळातला कर्मचारी असेल किंवा जीएसटी विभागातला टॅक्स असिस्टंट असेल किंवा ह्यांची जी कामाची स्वरूप आहेत ती थोडीफार वेगळी आहेत इतर विभागातल्या किंवा संवर्गातल्या कर्मचाऱ्यांच्या तुलनेत, लिपिकांच्या तुलनेत. त्यामुळं महसूल विभागातल्या ज्या कर्मचाऱ्यांनी, संघटनांनी राज्य शासनाकडे अशा वारंवार विनंत्या केल्या आणि त्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली की लिपिक या कर्मचाऱ्याचं नाव हे महसूल सहाय्यक असं करावं आणि मग त्याला राज्य शासनानं मंजुरी दिली आणि राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केला वीस ऑगस्ट दोन हजार वीस चा तो शासन निर्णय आहे. आणि हा शासन निर्णय हा शासन निर्णय महसूल विभागाने निर्गमित केला आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की लिपिक गट क या पदाचं पदनाम बदलून महसूल सहाय्यक असं करण्यात आलेलं आहे. मग लिपिक टंकलेखक म्हणून तुम्ही एस सिक्स आणि त्याचं बेसिक आहे एकोणीस हजार नऊशे, आपण हे आता पाहिलं. मग आता हे पदनाम बदललं म्हणून ह्याचं वेतन श्रेणी बदलल का? तर राज्य शासनानं स्पष्ट त्यांच्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की असं पदनाम जरी बदललं असलं तरी त्याची वेतन श्रेणी अजिबात बदलणार नाही, असं यांनी स्पष्ट या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की सातव्या वेतन आयोगानुसार लिपिक टंकलेखक या पदाकरता एस सिक्स ही वेतन श्रेणी आहे. मग आता महसूल सहाय्यक हे पदनाम बदललं तर त्यामध्ये वेगळ्याने नव्याने त्यामध्ये बदल करता येणार नाही आणि महसूल सहाय्यक या पदाला हीच वेतन श्रेणी लागू राहील असं स्पष्ट मध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे राज्य शासनाचे जे पण लिपिक असतील, जे पण महसूल सहाय्यक असतील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यांचं वेतन हे एस सिक्स आणि बेसिक हे एकोणीस हजार नऊशे असंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. तर महसूल सहाय्यक कुठं नेमके काम करतात? तर जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत जी कार्यालये येतील, म्हणजे आता एक कलेक्टर ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे आणि कलेक्टर ऑफिस अंतर्गत जी कार्यालय येतात, जसं की आपण म्हणतो की प्रांत ऑफिस, प्रांत ऑफिस आणि इकडं तहसीलदार, तहसील कार्यालय. मग ह्यामध्ये जे कार्य कर्मचारी असतील किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये जे कर्मचारी असतील, तहसील कार्यालयात जे कर्मचारी असतील, म्हणजे ह्यांचा जो मुख्य विभाग आहे तो आहे महसूल आणि महसूल विभागाअंतर्गत येणारे कर्मचारी म्हणजेच कलेक्टर ऑफिस अंतर्गत प्रांत ऑफिस, तहसील कार्यालयातले जे कर्मचारी आहेत जे की गट क संवर्गाचे आहेत आणि त्यांचं नाव हे महसूल सहाय्यक असं करण्यात आलेलं आहे आणि तो शासन निर्णय आहे वीस ऑगस्ट दोन हजार वीस चा. त्यामुळं जे कर्मचारी महसूल विभागात म्हणजे प्रांत ऑफिस, तहसील कार्यालयात किंवा कलेक्टर ऑफिसला जे काम करतील, जे नियुक्त होतील आता दोन हजार तेवीस मध्ये जे प्रेफरन्स तसा देतील त्यांचं पदनाम हे महसूल सहाय्यक असं असणार आहे. परंतु इतर कर्मचारी इतर विभागातले पीडब्ल्यूडी ला कर्मचारी असेल क्लर्कच आणि महसूल मधला असेल, ह्या दोघांचंही वेतन सेम राहणार आहे, त्यामध्ये कोणताही बदल असणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला महसूल सहाय्यक बनायचं आहे की लिपिक टंकलेखक बनायचं आहे हा तुमचा निर्णय आहे. त्यासाठी तुम्हाला जे प्रेफरन्स द्यायचे आहेत ते कसे प्रेफरन्स द्यायचे आहेत, महसूल पहिल्यांदा द्यायचं की पीडब्ल्यूडी पहिल्यांदा द्यायचं की मंत्रालय पहिल्यांदा द्यायचं की तुम्हाला कृषीमधलं कृषी द्यायचं, जेणेकरून कृषीमधल्या वेगवेगळ्या तालुका स्तरावर काम करता येतं, पशुसंवर्धन असेल किंवा तुम्हाला फॉरेस्ट असेल, महसूलमधलाच फॉरेस्ट जो आहे फॉरेस्ट विभाग त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी आणि स्वतःच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा विभाग स्तरावर असं वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळू शकते. तर त्यासाठी आपण संपूर्ण जे महाराष्ट्रातले विभाग आहेत आणि आयोगानं जे विभाग घेतलेले आहेत चोवीस विभागांतर्गत जी आयोगानं आता जी जाहिरात दिलेली आहे आणि त्या चोवीस विभागाच्या मधील चोवीस विभागामधील जी वेगवेगळी पदं आहेत म्हणजेच आयोगानं आता चोवीस विभागांतर्गत वेगवेगळी प्राधिकरणं दिलेली आहेत. मग त्या चोवीस प्राधिकरणामध्ये दोनशे ऐंशी चोवीस विभागामधले दोनशे ऐंशी प्लस जी प्राधिकरणं आहेत त्यामध्ये जे विभाग आहेत आता सामान्य प्रशासन विभागांतर्गत घेतलेली पदं, जसं की मंत्रालय एक सांगितलं, मंत्रालय हे सामान्य प्रशासन विभागांतर्गत येतं. आता इथं आर टी आय जे माहिती आयोग कार्यालय असतात ती असेल किंवा इतर जी कार्यालय असतात लोकायुक्त कार्यालय आहेत, उपलोकायुक्त कार्यालय आहेत, ही जीएडी अंतर्गत येतात. आता कृषीचा विचार केला, कृषीमध्ये काय होतं, कृषीमध्ये तालुका स्तरावर काय कार्यालय असतात, कृषी आयुक्तालय पुण्याला आहे आणि जे विभाग स्तरावर जे जॉईंट डायरेक्टर ऑफ ॲग्रिकल्चर जी पदं असतात म्हणजे कार्यालय असतात तिथं काय पदं येतात, म्हणजे कृषी असेल किंवा तुमचं जीएडी असेल किंवा अभियंता म्हणजे जी पीडब्ल्यूडी ची कार्यालय आहेत, पीडब्ल्यूडी ची जी कार्यालय आहेत त्यामध्ये येणारे जे क्लर्क आहेत त्यांचं वेतन असेल किंवा त्यांच्या नियुक्त्या असतील, नियुक्ती प्राधिकारी, परत त्यांची बदली असेल किंवा कामाचं स्वरूप असेल, प्रमोशनच्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या आपण वन बाय वन वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रातल्या उमेदवारांना स्वतःचा विभाग मिळावा, स्वतःचा जिल्हा मिळावा आणि सोयीस्कररित्या घरापासून जवळच्या अंतरावर नोकरी करता यावी.
या दृष्टीनं या दृष्टीनं आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आणि एखादी चूक ही आपल्याला पूर्ण आयुष्यात किंवा संपूर्ण सेवा काळात त्रासदायक ठरू शकते. कधी कधी असं होतं की संवर्ग तो आहे आणि तुम्हाला जिल्हा बदली किंवा विभाग बदली ह्या सगळ्या गोष्टीला अडचण येऊ शकते. त्यामुळं गैरसोय होऊ नये असा प्रांत किंवा विभाग किंवा जिल्हा आणि विशेष करून हे जे प्राधिकारी कार्यालय आहेत, प्राधिकरण आहेत, ही खूप काळजीपूर्वक निवडावी लागणार आहेत. त्यासाठी आपण विशेष एक वन बाय वन अशा विभागावर व्हिडिओ तयार करणार आहोत. ते तुम्हाला नक्की फायदेशीर ठरतील. आणि आपल्या काय अडचणी असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून त्यानुसार आपल्याला तुमच्यापर्यंत अशी स्पेसिफिक माहिती पोहोचवता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.